येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी येत नाही. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. नमस्कार, मी जान्हवी सावंत. Jai Hari Vitthal. सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green goat seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जेजुरीतून मल्हारी मार्तंडाचा निरोप घेऊन निघालेली ज्ञानेश्वर माऊलींची पालखी वाल्हे मुक्कामी पोहोचली आहे. वाल्हे गावाच्या वेशीवर वाल्हेवासियांनी पालखीचं जोरदार स्वागत केलं. थेट वाल्हे गावातून माऊलीच्या स्वागताचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. आणि आता मी आहे वाल्हेमध्ये आणि आपण माझ्या मागे पाहताय की माऊलींच्या पालखीचं नुकतंच वाल्हेमध्ये आगमन झालंय आणि माऊलींचं दर्शन घेण्यासाठी ही वाल्हेतील सर्व मंडळी सोबतच सगळे वारकरी हे वाल्हेमध्ये एकवटलेले आपण सगळेजण पाहतोय. वाल्ह्याच्या आज वाल्हे या ठिकाणी माऊलींच्या पालखीचं अ, मुक्काम असणार आहे आणि माऊल माऊलींचा हा रथ आपण पाहतोय माझ्या मागे. अ, माऊलींच्या पालखीचा हा रथ आणि या रथातून माऊलींच्या या पादुका अ, पुढे जाताना आपण पाहतोय. भाविकांची गर्दी या ठिकाणी आणि वाल्हे या मुक्कामी आज अ, माऊली असणार आहेत. माऊलींचा हा पालखी रथ आपण पाहतोय आणि या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी, माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी वाल्हेमध्ये एकच गर्दी केली आहे. आपण आता अ, माऊली माऊलींच्या पालखी सोबत आहोत आणि माऊलींची पालखी आता हळूहळू अ, मुक्काम स्थळाच्या दिशेनं जाताना आपण सगळेजण पाहतो आहोत. माझ्या मागे तुम्ही पाहताय माऊलींचा हा रथ जो आळंदी ते पंढरपूर असा प्रवास करतोय. सोबत वारकऱ्यांच्या दिंड्या आपण या ठिकाणी पाहतोय आणि पाठीमागं वाल्हे या ठिकाणी आता आपण आहोत आणि वाल्ह्यामध्ये आज माऊलींचा मुक्काम असणार आहे. उद्या सकाळी निरा च्या दिशेनं माऊलींचं प्रस्थान होईल. लोणंद या ठिकाणी त्यानंतर माऊली जातील. माऊलींचा पालखी रथ आपल्या सगळ्यांसाठी वाल्हेच्या या मुक्काम स्थळावरून. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी वाल्हेमधून.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यामध्ये विधिवत पूजा करून बसवण्यात आलेली चांदीची मेघडंबरी विठ्ठलाच्या मेघडंबरीकरता एकशे तीस किलो तर माता रुक्मिणीच्या मेघडंबरीकरता नव्वद किलो अशी एकूण दोनशे दहा किलो चांदी वापरण्यात आली आहे, ज्याची किंमत दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपये इतकी आहे. सागवान लाकडाची मेघडंबरी विष्णू महाराज कबीर यांनी तर दोनशे वीस किलो चांदी नांदेड येथील उद्योजक सुमित मोरगे यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी अर्पण केली आहे.
विठ्ठलाची व माता रुक्मिणीची श्री विठ्ठलाच्या चरणी अर्पण केलेली आहे. त्याला संपूर्ण चांदी चढवण्याचे काम नांदेड येथील ज्येष्ठ युवा उद्योजक सुमित गणपतरावजी मोरगे यांनी दिलेले आहे. श्री विठ्ठलाकडे एकशे तीस किलोची चांदी आहे व माता रुक्मिणीकडे नव्वद किलोची चांदी आहे. दोन्ही मिळून दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपयाची चांदी यांनी दिलेली आहे.
वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या अनेक संस्था वारी मार्गावर चालत आहेत. जेजुरीमध्ये येऊन वारकऱ्यांना विना स्पर्श विना औषध उपचार देणारी योगविद्या प्राणिक फाउंडेशन मुंबई ही देखील अशीच एक संस्था. या संस्थेच्या कर्मचाऱ्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज जेजुरीमध्ये आहे आणि या वारी मार्गावरती अनेक उपक्रम सातत्यानं होत असतात. अनेक ठिकाणी महाराष्ट्रातल्या संस्था आहेत ज्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करतात आणि त्या या वारी मार्गावरती येतात आणि त्यांच्या त्यांच्या संस्थेची सेवा ही या वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून देत असतात. माझ्यासोबत मुंबईतल्या पार्ल्यातून आलेली अशीच एक संस्था आहे आणि ही संस्था नेमकी वारी मार्गामध्ये काय करते हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतोय. अ, नमस्कार, जय महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. Jai Hari Vitthal. अ, तुमचं नाव सांगा, तुमच्या संस्थेचं नाव सांगा आणि तुम्ही काय नेमकं या वारी मार्गावरती तुमचा उपक्रम चालतो त्याबद्दल माहिती सांगा.
Yogvidya Pranic Healing Foundation of Maharashtra, Pranic Centre Mumbai ही आमची संस्था आहे आणि माझं नाव संध्या आनंद देशमुख आणि अंधेरीमध्ये आमची सेंटर आहे. आणि ही एक उपचार पद्धती आहे जिथे आपण कुठेही औषधांचा वापर करत नाही, विना औषध आणि विना स्पर्श आपण ही उपचार पद्धती करतो आणि अनेक आजारांवरती याचा परिणामकारक उपचार होत असतो.
वारकरी म्हणजे वारीमध्ये तुम्ही आलायत आणि तुम्ही ही सेवा वारीमध्ये देता, तर वारकऱ्यांना याचा फायदा होतो?
हो, गेली चार वर्ष आम्ही ही हा उपक्रम इकडे सादर करत आहोत आणि वारकऱ्यांचे स्वतःचे अनुभव आम्ही रेकॉर्ड केलेले आहेत आणि त्यांना खूप आनंद होतो, कारण ते स्वतः इतके परमेश्वराशी तल्लीन झालेले असतात आणि त्यांची इतकी विठ्ठलावरती श्रद्धा असते की त्यांनी त्या ते लगेचच आम्हाला सांगतात की
काय काय फायदा होतो त्यांना?
त्यांचे जी दुखणी असतात ना आणि बरेच वर्षापासूनची दुखणीसुद्धा बरी होतात. आजचंच एक उदाहरण सांगते, म्हणजे ते स्वतः ते हार्ट स्पे हार्ट अटॅक त्यांना आला होता आणि ते गेली चार वर्ष फक्त वर्षातनं एकदा इथे येऊन आमच्याकडनं हिलिंग घेत आहेत आणि ते म्हणतात की मला बरं वाटलं म्हणून.
वा, सुंदर. आणि हे याचा जो उपचार, ही जी उपचार पद्धती आहे अजून कोणत्या कोणत्या, कारण वारकरी चालत असतात सातत्यानं, मग त्यांना अनेक समस्या, अडचणी, त्यांच्या शरीर शारीरिक अडचणी येत असतात, तर त्याच्या संदर्भात काय होतं?
जास्तीत जास्त त्यांचे हातपाय दुखणं हा व्याधी असतो त्यांना, कंबर दुखणं, आणि त्यासाठी आम्ही हिलिंग देतो आणि त्यांना बरं वाटतं आणि त्यांना त्यांचा पुढचा प्रवास करायला चाल चालण्यासाठी सुखकर होतं. आणि मोठ्यात मोठ्या आजारासाठी म्हटलं तर हा एक मी आता हार्टचा जो सांगितला तो एक मोठा आजार.
नक्कीच, मी थोडक्यात तुम्हा सगळ्यांची ही आरोग्यवारी असं म्हणायला हरकत नाही. आरोग्यवारी ही संस्था करते आणि त्यांची जी उपचार पद्धती आहे, ज्याला प्राणिक हिलिंग असं म्हटलं जातं, या प्राणिक हिलिंगच्या माध्यमातून अनेक आजारांवरती यशस्वी असे उपचार केले जातात आणि त्याचा प्रयोग या वारी मार्गावरती ही सगळी मंडळी करतायत. आपण त्यांना शुभेच्छा देऊया. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी जेजुरीमधून.
संत मुक्ताई यांची पालखी पंढरपूरकडे जात असताना बीडमध्ये दोन दिवस मुक्कामी होती. या पालखीचं प्रस्थान होण्यापूर्वी संत मुक्ताईंचे आजोबा गोविंदपंत यांच्या बीडमधील समाधीस्थळी मुक्ताई यांच्या पादुका आणण्यात आल्या होत्या. या ठिकाणी आजोबा नातीचा हा भेटीचा सोहळा पार पडला. यानंतर पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा मल्हार मार्तंडांच्या जेजुरी नगरीमध्ये विसावला होता. शुक्रवारी पहाटे पाच वाजता श्रींच्या पादुकांवर पालखी सोहळा प्रमुख आणि विश्वस्त निरंजन नाथ यांच्या हस्ते अभिषेक संपन्न झाला. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा हा मल्हारी मार्तंडाच्या जेजुरीतून निरोप घेऊन वाल्मिक ऋषींच्या वाल्हे गावाकडे मार्गस्थ झाला. गुरुवारी जेजुरीमध्ये माऊलींच्या पालखी सोहळ्याचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी सर्व वारकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं ते मल्हारी मार्तंड खंडोबाचा वेश परिधान करून आलेल्या छोट्या खंडोबानं. सोबत म्हाळसाई आणि बानुबाईचा वेश परिधान केलेल्या छोट्या मुली होत्या. या तिघांनी जेजुरीमध्ये पोहोचलेल्या वारकऱ्यांना भावूक केलं. वारी मार्गावर उभ्या असलेल्या या तिघांनी जेजुरीमध्ये वारकऱ्यांचं जोरदार स्वागत केलं.
गुरुवारीमध्ये जेजुरीमध्ये माऊलींच्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं आणि यावेळी सर्व वारकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं ते या मल्हारी मार्तंड खंडोबाचा वेश परिधान करून आलेल्या छोट्या खंडोबानं. सोबत म्हाळसाई आणि बानोबाईचा वेश परिधान केलेल्या छोट्या मुली देखील होत्या. या तिघांनी जेजुरीमध्ये पोहोचलेल्या वारकऱ्यांना भावूक केलं. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीसोबत अनेक संत महंतांच्या पालख्या वाल्हे मुक्कामी आहेत. मात्र संत गाडगे महाराजांची पालखी माऊलींच्या पालखीच्या एक दिवस पुढे चालते. गुरुवारी ही पालखी वाल्हे मुक्कामी असताना पालखी तळावर आरती घेण्यात आली. या आरतीचा काही भाग खास जय महाराष्ट्रच्या प्रेक्षकांसाठी पाहूयात.
केवल्य तेजा सेवकी साधू संत मानू वेदला माझा आरती ज्ञान राजा. लोकले ज्ञान जगी इकले नत कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकेवल्य तेजा सेवकी साधू संत मानव वेदिला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट भुज बोले विश्व ब्रह्मास केले राम जनार्दनी पायी मस्तक.
संत गाडगे महाराजांचे पालखी प्रमुख ह भ प राहुल महाराज सोनटक्के यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. श्री माऊलींची पालखी आता जेजुरीवरून वाल्हे या मुक्कामी आहे. या सगळ्या पालख्या ज्या वेळेला माऊलींसोबत चालत असतात तेव्हा अन्य अनेक संतांच्या पालख्या सुद्धा चालतात. संत गाडगे बाबा महाराज ज्यांनी जगाला स्वच्छतेचा संदेश दिला, या गाडगे बाबा महाराजांची पालखी सुद्धा माऊलींच्या पालखीसोबत चालते. मात्र या पालखीचं वैशिष्ट्य असतं की ही पालखी माऊलींच्या पालखीच्या अगोदर एक दिवस पुढे चालते, जेणेकरून त्यांना साफसफाई करण्यासाठी संधी मिळेल. स्वच्छता करण्याचा जो संदेश गाडगेबाबांनी दिला हाच संदेश पालखीच्या माध्यमातून पुरवला जातो. स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. तुमचं नाव सांगा आणि गेल्या किती वर्षांपासून तुम्ही ही पालखी सुरू केली आहे आणि ती कशी कशी पुढे सरकत असते.
माझं नाव राहुल अशोक सोनटक्के. गेले अठरा वर्ष झालं हा आमचा उपक्रम चालू आहे. आमचे वडील अशोक शंकरराव सोनटक्के आबा यांनी अठरा वर्षापूर्वी हा सोहळा, पालखी सोहळा, म्हणजे ज्यावेळेस ही वारी काढायची त्यावेळेस बाबा का कसं नियोजन करायचं ह्या वारीचं, त्यासाठी आरफळकर महाराज यांच्याशी संवाद साधला आणि त्यावेळेस त्या आरफळकर महाराजांनी सांगितलं की तुम्ही एक दिवस पुढे चाला, म्हणजे जेणेकरून आप देव घरा कसा येतो त्या पद्धतीनं एक दिवस पुढं तुम्ही स्वच्छता करा तिथली आणि सारवून वगैरे, जसं कसं आपण देवघरा यायच्या आधी सारवून वगैरे काढतो त्या पद्धतीने आम्ही माऊलीचे वटे साफ करून त्याची आरती करून एक दिवस पुढं मुक्काम, ह्या पद्धतीने आमचा उपक्रम चालू आहे.
नक्कीच. आणि ज्या पद्धतीने यांनी आत्ता सांगितलं की ह्या ज्या काही पालख्या आहेत किंवा दिंड्या आहेत, या दिंड्या माऊलींच्या पालखीसोबत सातत्यानं चालत असतात आणि माऊलींसारखंच या दिंड्यांमध्ये सुद्धा वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी वाल्हेतून.
एकादशी निमित्त नाशिकमधील सायकल स्वारांनी सायकल वारी काढली आहे. नाशिक सायकल लिस्ट फाउंडेशनचा हा उपक्रम आहे. गेल्या तेरा वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. नाशिक ते पंढरपूर ही सायकल वारी असते. ढोल ताशांच्या गजरामध्ये सायकल वारीचं पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान झालेलं आहे. पंढरपूर येथे सायकलचं होणारं गोल रिंगण, सायकलचं पर्यावरण वाचवा, अंमली पदार्थ मुक्त देश असे सामाजिक संदेश देणारी ही वारी आहे.
नमस्कार मित्रांनो, नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचं हे बारावं वर्ष आहे पंढरपूर वारीचं. या निमित्ताने गुटखा मुक्ती, नशा मुक्ती आणि पर्यावरणाचा संदेश घेऊन ही वारी निघाली आहे. दरवर्षी नवीन नवीन उपक्रम करून ही वारी नेहमी सामाजिक उपक्रम राबवत असते आणि सर्वांना वेगवेगळे संदेश देत असते. त्या निमित्ताने मी पुनश्च एकदा सांगेल की पर्यावरणही जपा आणि नशामुक्तीपासून सर्वांना अवगत करा. धन्यवाद.
माऊलींच्या पालखीचं वास्तव्य वाल्हे या महर्षी वाल्मिकी यांच्या गावी आहे. माऊलींची पालखी जसे अनेक संस्था उपक्रम राबवत असतात, तसं महाराष्ट्र शासनाने वाल्हे येथे संवाद वारी हा उपक्रम राबवला आहे. याविषयी शासनाचे प्रतिनिधी गावंडे यांच्याकडून या उपक्रमाची माहिती जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज वाल्हेमध्ये आहे आणि वाल्हेमध्ये सुद्धा अनेक उपक्रम वारकऱ्यांसाठी राबवण्यात येत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं या ठिकाणी एका संवादवारीचं आयोजन करण्यात आलंय आणि ही संवादवारी नक्की काय आहे, त्याचं आयोजन कशासाठी करण्यात आलंय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून गावडे साहेब आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. गावडे साहेब, स्वागत आहे तुमचं कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
या संपूर्ण संवादवारीचं आयोजन तुम्ही केलंय, याचा उद्देश काय आणि कशासाठी तुम्ही ही संवादवारी आयोजित करत असता?
अ, महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क विभागामार्फत आषाढी वारीच्या अ, वाडी वारीसोबत संवाद वारी हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातून येणाऱ्या वारकऱ्यांना शासनाच्या विविध विविध योजनांचा लाभ होत आहे आणि वारकरी अ, संवादवारीचं प्रदर्शन, कलापथक आणि चित्ररथ पाहून समाधानी व्यक्त करत आहेत.
नक्कीच शासनाच्या वतीनं अनेक योजना ह्या निर्माण केल्या जातात, मात्र त्या योजना अनेक वेळेला असं होतं की तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळे या योजनांची माहिती देण्याकरता म्हणून आणि या योजना ही जी काही वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातून आलेली सगळी मंडळी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचावी, त्यांना कळावी, याकरता या संवादवारीचं आयोजन या ठिकाणी शासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी वाल्हेतून.
छत्रपती संभाजीनगरच्या सायकल प्रेमींनी छत्रपती संभाजीनगर वासी ते पंढरपूर अशी तीनशे पन्नास किलोमीटरची सायकल वारी काढलेली आहे. यावेळी त्यांनी मार्गावर भेटलेल्या सर्वांना पर्यावरण रक्षण आणि आरोग्य वारी सायकल चालवण्याचं महत्त्व पटवून दिलेलं आहे. या संदर्भात सायकल वारी करणाऱ्या वारकऱ्यांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी. पाहूयात.
सध्या जर बघितलं तर आषाढी एकादशी निमित्त जे आहे ते आता अ, मराठवाड्यातून महाराष्ट्रातून जर बघितलं तर पंढरपुराकडे वाऱ्या निघताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी बघितलं तर दिंडी असेल, अ, वारकरी जे आहे ते पायी जात आहे. अनेक ठिकाणी बसची देखील सुविधा वाढवण्यात आली. मात्र छत्रपती संभाजीनगरहून जर बघितलं तर सायकल जे आहे वारी काढण्यात आली. माझ्यासोबत अ, त्या ठिकाणी वारीतील काही जण आहेत. अ, काय सांगाल सर, अ, तुम्ही अ, छत्रपती संभाजीनगरहून पंढरपुराकडे सायकल रॅली म्हणजे वारी काढलेली आहे. अ, काय नियोजन आहे, कशी पद्धत आहे?
अ, नमस्कार, मी छत्रपती संभाजीनगर सायकल संघटनेतर्फे अ, अध्यक्ष निखिल कचेश्वर. आम्ही साठ रायडर अ, इ- छत्रपती संभाजीनगरकडून पंढरपूरला जाण्यासाठी निघालो आहे. आज सकाळी आम्ही पाच वाज सहा वाजता ही अ, वारी चालू केली आणि इथून आम्ही अ, चौसाळा असं दीडशे किलोमीटरचा आज पल्ला पार करणार आहोत आणि उद्या अ, बार्शी मार्गे आम्ही पंढरपूरला पोहोचणार आहोत. धन्यवाद.
अ, तुम्ही बघाल अपंग आहात तरी देखील पंढरीच्या वारीला निघले आहे, सायकल राईड तुम्ही करत आहात.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. बऱ्याचशा वेळेस आपलं पर्यावरणाला, गाड्यांना आपलं दुष्काळी होत आहे, झाडं नाही राहत, काही नाही राहत, म्हणून आम्ही एक आमचे जे संभाजीनगर सायकलिंग असोसिएशन आहे, मी त्यांच्यासोबत गेल्या तीन वर्षापासून सायकलिंग करतो. मला अकोल्यावरनं ते बोलवतात, मला आनंद वाटते यांच्यासोबत सगळ्यांसोबत सायकलिंग करतो आहे. यांच्या माध्यमातून माझे बरेचसे सायकलिंग मोहिमा पण पूर्ण झाल्या आहेत, तर मी यांचा खूप आभारी आहे. आणि असेच पंढरपूर राईड आणि महाराष्ट्रातून अनेक ठिकाणी यावं आणि पंढरपूरला जावं हेच विनंती करतो.
ज्या वारी जी आहे ती निघालेली आहे आणि दोन दिवसामध्ये पंढरपुरामध्ये ही रॅली दाखल होणार आहे. मात्र अ, मराठवाड्यातील महाराष्ट्रातील शेतकरी स- सुफलाम सफलाम होऊ दे अशी मागणी जी आहे ते साकडं जे आहे ते आता पंढरपुरामध्ये अ, पांडुरंगाच्या चरणी करणार आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.
आषाढी यात्रा काळामध्ये अधिकांश भाविक हे हळद कुंकू बुक्का खरेदी करतात. विशेषतः हळदीच्या कुंकवाला मोठी मागणी असते. सध्या पंढरपुरातील कुंकू कारखान्यामध्ये मोठ्या प्रमाणात हळद कुंकू तसेच बुक्का बनवला जातोय. यंदा किमतीमध्ये गतवर्षीच्या तुलनेत थोडी वाढ झाली असल्याचं कुंकू कारखानदारांनी सांगितलं आहे.
पंढरपूरचा जो काय विकास झालेला आहे केंद्राकडून, सातशे वर्षापूर्वीचं जुनं मंदिर त्यांनी तयार केलं, त्यासाठी दीड महिना पंढरपूरचं मंदिर बंद होतं. त्यामुळे भाविकांचा जो राहिलेला लोंढा आहे तो मोठ्या प्रमाणात येईल अशी आमच्या व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहे. आणि ते मंदिर बघण्यासाठी, विठुरायाची मूर्ती बघण्यासाठी जो काय पंढरपूरमध्ये वारकरी संप्रदाय आणि भाविक भक्त येणार आहेत, तर त्यांची संख्या साधारण आमच्या हिशोबाने दरवर्षीपेक्षा वीस ते पंचवीस टक्के जास्त असणार आहे. त्यामुळे आम्ही साधारण दोन महिन्यांच्या पूर्वीपासून हे काम चालू केलेलं आहे आणि सा वीस टक्के आम्ही वाढ करून काम केलेलं आहे.
आषाढी यात्रेकरता जवळपास पंधरा लाख भाविक भक्त येण्याचा अंदाज प्रशासनाकडून वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून अकरा लाख बुंदी लाडू प्रसादाची तयारी करण्यात आली आहे. सध्या कामगार लाडू प्रसाद तयार करण्यामध्ये गर्क झाल्यात. वेगाने लाडू प्रसाद बनवला जातोय.
आपण आता पाहतोय की आषाढी एकादशीला सुरुवात झालेली आहे. सर्वच मानाच्या पालख्यांचं प्रस्थान झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या पंढरीत पांडुरंगाचा आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येत आहेत. आल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर पांडुरंगाचा प्रसाद म्हणून लाडू प्रसादाला प्रचंड मागणी आहे. यावेळेस अंदाजे पंधरा ते सोळा लाख भाविक येतील असा प्रशासनाचा अंदाज आहे. त्याच अनुषंगाने आम्ही प्रत्येक भाविकाला लाडू प्रसाद मिळेल असं नियोजन केलेलं आहे.
Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Mandke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये दररोज भाविकांना प्रश्न विचारले जातात आणि अचूक उत्तरं देणाऱ्या भाविकांना राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स यांच्यातर्फे आकर्षक बक्षिसं देण्यात येतात. पाहूयात.
Jai Hari Vitthal. आमच्या Jai Hari Vitthal या कार्यक्रमाच्या प्रश्नमंजुषा भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या कार्यक्रमात सुद्धा या माऊलींना मी तीन प्रश्न विचारणार आहे आणि योग्य उत्तर देणाऱ्या माऊलींना मिळणार आहे आमच्या राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड या म, संस्थांच्या वतीनं, सहप्रायोजकांच्या वतीनं एक छोटंसं गिफ्ट. चला तर सगळे तयार आहात? पहिला प्रश्न, टप्पा या ठिकाणी बंधुभेट होते, ही बंधुभेट कोणामध्ये होते? कोणत्या दोन पालख्यांमध्ये बंधुभेट होते? कोणाला उत्तर येते त्यांनी हात वर करा. नाही. हा, कोणी आत्ता उत्तर दिलं? या या माऊली पुढं. तुमचं नाव सांगा. पुढे या, पुढे या, पुढे या.
हरी राजाराम माळे. हरी राजाराम माळे.
हरी राजाराम माळे.
माळे.
कुठून आलात?
हां, आळंद कळम.
उत्तर सोलापूर. सोलापूरमधून.
हां.
हा, आता उत्तर सांगा, काय उत्तर आहे? टप्पा इथे
सोपान काका आणि माऊली.
हा, अगदी बरोबर उत्तर आहे. सोपान काका आणि माऊली यांच्यामध्ये टप्पा या ठिकाणी भेट होते, त्यालाच बंधू भेट असं म्हटलं जातं. आपण यांना देऊया जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. राजबिंदू या आमच्या प्रायोजकांच्या वतीनं हे छोटंसं गिफ्ट. अभिनंदन माऊली, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आता दुसरा प्रश्न थोडासा कठीण आहे, पण मला वाटतं तुमच्यापैकी अनेक जण सगळं जण वाचत असतात, त्यामुळे तुम्हाला येईल. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ जो माऊलींनी लिहिला, हा कोणत्या ग्रंथाचं निरूपण आहे? या नाव सांगा तुमचं.
दत्तात्रय विश्वनाथ लंबे, कळमन, उत्तर सोलापूर.
कुठून आलात? उत्तर सोलापूर.
हं.
काय ना काय प्रश्नाचं उत्तर आहे?
भगवद्गीता या ग्रंथाचं निरूपण.
अगदी बरोबर आहे, बरोबर. ज्ञानेश्वरी हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ भगवद्गीता या ग्रंथाचं निरूपण आहे. अभिनंदन माऊली तुमचं आणि आमच्या ग्रीन गोल्ड सीड्स या प्रायोजकांच्या वतीनं हे छोटंसं गिफ्ट. अभिनंदन, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आणि आता शेवटचा सोपा प्रश्न सगळ्यांसाठी आणि महिलांनी प्रयत्न करा की तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येईल. शेवटचा प्रश्न असा आहे, हरिपाठ कोणी लिहिला? सांगा भाऊ, नाव सांगा तुमचं,
हरिपा प्रभावती महादेव लंबे, तालुका उत्तर सोलापूर, कळमण.
कुठून आलात? बर, आता उत्तर सांगा. हरिपाठ कोणी?
ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिला.
ज्ञानेश्वर माऊलींनी. अगदी बरोबर उत्तर आहे. हरिपाठ हा ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिला. यांनाही आमच्या राजबिंदू या प्रायोजकांच्या वतीनं हे छोटंसं गिफ्ट असं बघा. आणि याबरोबरच आजच्या प्रश्नमंजुषा या कार्यक्रमात इथेच थांबतोय. धन्यवाद.
Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये आज इतकंच. रामकृष्ण हरी.